रुचा, आम्ही तुझे सगळे खूप फॅन आहोत. हा, पण मी माझ्या मुलांना काहीही सांगितलं ना की त्यांना ते कळत नाही. असं वाटतं की मी खूप नियम लावतोय, काहीतरी शिस्तीचं सांगतोय. पण त्याच गोष्टी जेव्हा तू सांगतेस ना, त्यांना असं वाटतं की आपलं दोस्तच कोणतरी सांगतंय आणि त्यांना ते सहज पटतं, कळतं, समजतं. तू जे सांगतेस ना ते त्यांना त्यांच्या वयाचं वाटतं, दोस्त सांगतोय असंच वाटतं कायम. तर दिवाळीच्यासाठी तू त्यांना काय सांगशील खास?
खरा शब्द दिब दिवाळी नाहीये, दीपावली आहे.
अरे देवा, माझंच चुकलं. इथून सुरुवात आहे माझी.
इथून सुरुवात आहे.
हा.
दीपावली म्हणजे काय, तर आवली म्हणजे दिव्यांची रांग.
हे मला पहिल्यांदा कळतंय.
ओ.
आवली म्हणजे रांग आणि दीपावली म्हणजे दिव्यांची रांग.
हा.
अच्छा, ओके, दीपावली.
म्हणून दीपावली.
हा, म्हणून बघ आपण दिवाळीत खिडकी दाराच्या बाहेर असे रांगेने लावतो ना दिवे.
बरोबर.
आणि शुभ दीपावली म्हणजे दीपावली सगळी शुभ जावं म्हणून शुभ दीपावली असं म्हणतात.
हम्म.
त्याचे पाच दिवस असतात.
हा.
तो पहिला दिवस वसुबारस. वसुबारस म्हणजे काय, तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल त्याच्यासाठी. मी म्हटलं होतं ना कोजागिरी पौर्णिमा, तर कोजागिरी पौर्णिमा संपल्यानंतर शेतकऱ्याच्या घरात धान्याचा साठा व्हायला सुरुवात होते.
हा.
तो साठा जमा करायला किंवा पीक करायला त्याला पशुधनाची किंवा गोधनाची मदत लागते ना.
हम्म.
तर वसुबारसेच्या दिवशी आपण त्या सगळ्या पशुधनाला किंवा गोधनाला आभार मानतो की तुम्ही आम्हाला मदत केली म्हणून. आणि सवत्स गाईची, सवत्स म्हणजे गाईच्या बरोबर वासरू असतं ना, तर त्या वासरासहित आपण तिची पूजा करतो आणि तिला गोडधोड खायला देतो, म्हणून त्याला वसुबारस म्हणतात.
ओके.
करेक्ट.
ओके.
क्या बात है, क्या बात.
वा.
अच्छा.
आता धनत्रयोदशी, पीक उगवण्यासाठी किंवा शेत करण्यासाठी आपलं आरोग्य तर चांगलं असलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
त्या आरोग्याची देवता म्हणजे धन्वंतरी.
हा.
तर धन्वंतरीची पूजा आपण ह्या दिवशी करतो म्हणून त्याला धनत्रयोदशी म्हणतात.
वा.
आणि मग नरक चतुर्दशी, मुलांचा एकदम आवडता दिवस.
का ग मुलांचा का ग आवडता दिवस?
त्या दिवशी आपण सकाळी उठून एकदम अभ्यंग स्नान करतो छान आणि उटणं लावतो. आता काय मॉइश्चरायझर आणि स्क्रब वगैरे आलेत, पण जुन्या काळी जेव्हा हे नव्हतं तेव्हा लोक काय करायचे, तर ते उटणं लावायचे. तर त्या उटण्यात काय आहे, तर त्याच्यामध्ये औषधी वनस्पती आहेत, सुगंधी वनस्पती आहेत, नंतर चंदनाची पावडर आहे.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींनी आपली दिवाळीमध्ये थंडी असते ना, तर आपली त्वचा कोरडी पडू शकते, म्हणून त्या कोरडेपणापासून त्या त्वचेला वाचायला लोक उटणं लावायचे.
हा.
मग मस्त ते उटणं लावायचं, तेल लावायचं आणि मग छान अंघोळ करायची पहाटे.
वा.
आणि मग ते अंघोळ करताना माहितीये तुला मृण्मयी ताई, चिरांट नावाचं एक फळ फोडतात.
हो हो, ते का पडतात?
कारण त्याच दिवशी कृष्णांनी नरकासुराचा वध केलेला होता.
अरे बापरे,
तर त्या चिरांट्यामध्ये त्या नरकासुराचा वास असतो असं म्हणतात. मग त्याला त्याचा आपण परत परत वध करायचा, म्हणजे तो कधीच आपल्याकडे परत येत नाही, म्हणून ते चिरांट फोडायचं असतं आणि
वा वा.
क्या बात है.
नरक चतुर्दशी म्हणतात त्याला.
पण पण ते कसं फोडायचं असतं बेटा? कसं फोड? हा, असं नाही बेटा, पायाच्या अंगठ्यानी फोडायचं असतं ते.
बरोबर.
हा.
आणि मग त्याच्यानंतर
मग लक्ष्मीपूजन.
लक्ष्मीपूजन.
हा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण काय करतो तर धन संपत्ती प्राप्त करण्यासाठी काय आपल्याला लक्ष्मीची उपासना करायला लागते ना.
बरोबर.
लक्ष्मी काय करते, आपल्या घरातलं जे दुःख असेल किंवा काही वाईट गोष्ट असेल ते बाहेर टाकते. आणि बऱ्याच लोकांना माहित नाहीये की या दिवशी केरसुणीची पण पूजा करायची असते, कारण केरसुणी पण सगळ्या घरातला केर कचरा, वाईट गोष्टी, घाण सगळं बाहेर काढते.
हो, कचरा.
आणि लक्ष्मी पण तेच करते, घाण, वाईट गोष्टी, आजारपण सगळं बाहेर काढते. त्यामुळे ह्या दिवशी लक्ष्मीची पूजा आणि केरसुणीची पूजा करायची असते. आणि माझी आजी कायम म्हणते, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. म्हणजे साफसफाई आपण जिकडे आवरावरी करतो ते नेहमी लक्ष्मी वसते.
वा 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 वा.
वा वा वा, क्या बात है रुचा.
मग भाऊबीज हा तर माझा एकदम आवडता सण आहे, कारण माझ्या घरी माझे भाऊ येतात, मग मी त्यांना ओवाळते, मग मला एकदम मोठं गिफ्ट मिळतो.
हा, म्हणून आवडता सण आहे.
पण आपण भाऊबीज का साजरी करतो माहितीये का तुला?
का ग? का मला तर तुझ्याकडून आहे.
त्याच्या मागे पण एक कारण आहे.
अच्छा, काय कारण आहे?
एकदा यमराज आहेत ना, ते यमुनेकडे गेले आणि यमुनेनी त्यांना ओवाळलं, म्हणून आपण भाऊबीज साजरी करतो. आणि माहितीये आपण त्या दिवशी दिवा पण लावतो तुळशीच्या जवळ,
हो,
हो हो.
पण तो रोजच्या सारखा नाही लावत.
मग?
म्हणजे रोज कसं आपण पूर्व पश्चिम लावतो ना, पण त्या दिवशी आपण दक्षिणेकडे वात करून दिवा लावतो. का? कारण यमाची दिशा ही दक्षिण आहे आणि यम काय मृत्यूची देवता आहे ना.
हो,
मग आप-, आपल्या घरामध्ये काही आजार कोणी आजारी कोणी होऊ नये किंवा कोणी देवाघरी जाऊ नये म्हणून आपण तिकडे दिवा लावतो.
थोडक्यात काय तर अकाळी मृत्यू कोणालाही येऊ नये.
हा,
ही झाली भाऊबीज. आणि आणखीन पाडवा.
पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा. बलिप्रतिपदा म्हणजे हे ते साडेतीन मुहूर्त असतात ना, त्या-, त्याच्यामधला हा अर्धा मुहूर्त आहे.
अरे बापरे.
म्हणजे चैत्र पाडवा, अक्षय तृतीया, दसरा, पाडवा, तर त्या पाडव्यामध्ये
तर त्या साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे पाडवा.
एक मुहूर्त म्हणजे बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा.
हा. पाडवा. वा रुचा, तुसी ग्रेट हो, मुजरा कबूल करो.
Thank you, thank you. मला वाटतं.
दैनिक चालू वार्ता या वृत्तपत्रासाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार प्रतिनिधी नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता.